हे बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे मावा, तुडतुडे या ठिकाणी रसशोषक कीड ही काही प्लॉटवर या ठिकाणी आलेली आहे. तर आज आहे अमावस्या आणि अमावस्या झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आज, उद्या, परवा या 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला अमावस्यानंतरचा फवारणा घेणं हे आवश्यक असतं. ज्यांची फवारणी राहिलेली आहे त्यांनी या कालावधीत फवारणी केली तर त्याचा चांगला रिझल्ट आपल्या पिकामध्ये मिळतो. फवारणीमध्ये आपल्याला प्रोफेनोफॉस, प्रोफेक्स सुपर त्या ठिकाणी वापरायचं आहे. त्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस अधिक सायपरमेथ्रिन कंटेंट असलेलं प्रोफेक्स सुपर आपण वापरू शकता. त्याचबरोबर थायमेथॉक्झॉन त्या ठिकाणी वापरणं महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला वाढ कमी असेल तर आपण या ठिकाणी टॉनिक देखील वापरू शकतो, परंतु आपण या ठिकाणी टॉनिकचं रिकमेंडेशन करत नाही, कारण की आपण स्वतः कोणतंही टॉनिक आपल्या प्लॉटमध्ये वापरत नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण फवारणी घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये एक बुरशीनाशक देखील आपण ॲड करू शकता. अशा प्रकारे हा आपला प्लॉट आहे. आपण शेंडे खुडणी केल्यामुळं रोग देखील खूप कमी आहे, कारण की शेंड्यावरच आपल्याला मावा त्या ठिकाणी इतर रसशोषक कीड ही येत असते. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला देखील लाईक करू शकता. धन्यवाद.